हे बघा, चिकन थाळी आहे अडीचशे रुपयाला आहे आणि फिश थाळी आहे ही साडेतीनशे रुपयाला आहे. ते वीस रुपयाला आहे, नऊशे रुपये किलो, नऊशे रुपये किलो, ऐंशी रुपयाला दहा, हे एकशे ऐंशीला दोनशे, सत्तर रुपये दोनशे ग्राम, दोनशे रुपये किलो.
हां, आणि अर्धा प्रिंट घेतली तर दोनशे रुपये, टी शर्ट सगळं.
अच्छा, हे बघा, चिकन किमा पाव तीस रुपये, चिकन कलेजी पाव तीस रुपये. ते कारलं. अच्छा, आणि हे काय भेंडी, आखी भेंडी. ठीक आहे, मेवणे, साबुदाणे वडे, हे बघा आळूवडी आणि कोथमीर वडी. एकशे ऐंशीला किती पीस? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलो आहे मी मालवणी खाद्य महोत्सवला आणि हा महोत्सव चालू आहे टिळकनगर ईस्टला आहे ना, सह्याद्री गार्डनच्या समोरच आहे ना, कामगार मैदानामध्ये चालू आहे. याची शेवटची तारीख आहे ना दहा मार्च आहे आणि याची वेळ आहे ना संध्याकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी गेट दाखवतो. बघा, हा गेट आहे आणि हा कामगार मैदान आहे आणि इकडे ना बिल्डिंग नंबर वीस पण आहे. तर बिल्डिंग नंबर वीसच्या समोरच आहे ना सह्याद्री मैदान आहे आणि त्याच मैदानाच्या इकडे आहे ना कामगार मैदान आहे. हे बघा, हे असं एक हा महोत्सव आहे. हा तुम्ही बघता ते बघा, असा लाईनीमध्ये ना असे काउंटर आहेत. हे बघा, सगळ्यात पहिले हे खरवतचा स्टॉल आहे. हा बघा, हा साखरेचा आहे ना?
हा गुळाचा आहे आणि हा साखरेचा आहे.
अच्छा, हा गुळाचा आहे. कितीला हा गुळाचा?
गुळाचा एकशे वीस, साखरेचा शंभर.
अच्छा, गुळाचा एकशे वीसला आहे आणि साखरेचा हा शंभर रुपयाला आहे. चालेल, thank you. हा बघा, हा आहे मुखवासचा स्टॉल आहे. हे बघा, इकडे हे मुखवास आहेत. हे बघा,
हे बघा, बडीशोप वगैरे, मुखवास,
हे बघा, हे पान मसाले आहे, हे अद्रक आहे.
सर्व प्रकारे पान मसाले आहेत.
पान मसाले कसे आहेत, काय प्राइस आहे? शंभर ग्राम?
नव्वद रुपयाला शंभर ग्राम आहे. पुणेरी आहे, नागरवेल आहे, कलकत्ता आहे, नाशिकचा गुलकंद आहे, मगई आहे, महाबळेश्वर स्पेशल आहे.
अच्छा, नऊ.
आवळ्यामध्ये भरपूर प्रकार आहे तुम्हाला. साखरेतला आहे, गुळातला आहे, तिखट आवळा आहे, मधामधला आहे, अद्रक आवळा आहे, अद्रक आवळा मावा आहे, अद्रक आहे स्पेशल, सेवन सीड आहे, कोलेस्ट्रॉल, डायबिटीस आहे.
अच्छा, ओके. कितीला आहे सेवन सीड्स? ठीक आहे, शंभर ग्राम?
साठला पन्नास ग्राम, शंभर ग्राम एकशे दहाला सेवन सीड.
अच्छा अच्छा, शंभर ग्राम एकशे दहाला आहे.
हां, पान शॉट पण आहे, जेली आहे, आमपापड आहे सर्व वेगवेगळे, पेरू आहे.
हे कितीला आहे पर पीस?
हे हे पन्नासला पाच आहे. कच्ची कैरी आहे, स्ट्रॉबेरी आहे, चिंचेच आहे,
अच्छा, पन्नासला पाच आहे काय? आणि हे ब्लॅकमध्ये कशात आहे? चिंचेच आहे का? हे पण पन्नासला. किती?
पन्नासला पाच.
पन्नासला पाच.
अल अल्फान्सो मँगो चुरण पण आहे, कैरी आहे, भरपूर प्रकारचा मुखवास.
चालेल, खूपच प्रकारचे आहेत. चालेल, thank you. हा हा बघा, हा समोर आहे की ज्यूसचा आहे. म्हणजे बघा, इथे हे कोकम आगळ आहे आणि कोकम सरबत आहे.
कोकम सरबत आहे, कोकम आगळ आहे, आंबा.
काय प्राइस आहे आगळची?
हे आगळ आहे शंभर रुपये.
शंभर रुपये. आणि सरबत कोकम
अं, स- हे पण शंभर आहे.
हे पण शंभर.
हो हो, बॉटल आहे या शंभर शंभर रुपये. बॉटल पाहिजे तर बॉटल घ्या, कॅन हवं तर कॅन घ्या.
अच्छा, हे शंभर शंभरला आहेत का?
हे सगळं एकशे वीस आहेत, नॅचरल सरबत आहे.
शंभरवाला कोणतं आहे?
आंबा हे शंभर रुपये.
हे शंभर रुपयाला आहे. अच्छा,
आणि आंबा, आवळा, पेरू आहे नॅचरल.
हे एकशे वीसला आहे.
कैरी पन्ना, हो, जिरा मसाला, गुलाब.
मैं खाली मैं पाँच छः साल गैप गिर गया कोर्ट कचहरी के चक्कर
ह्याच्यात पल्स पण आहेत ना?
हो हो, गुलाब पाक.
में। मैं भी कंटिन्यू था।
अच्छा, रोजचं आहे.
हे तुम्ही दुधात पाणी
आणि
हे रेडी टू सर्व मध्ये आहे.
रेडी आहे बॉटल्स.
हे रेडी आहे ना, म्हणजे थंड पण मिळेल ना तुमच्याकडे इथं प्यायला?
हां, रेडी हो, आहे ना थंड बॉटल.
हे कितीला आहे?
वीस रुपये.
वीस रुपये फक्त बॉटल्स या.
अच्छा, वीस रुपयाला आहे. ह्याच्यात पण पल्स आहेत ना, छान आहे.
हो हो, नॅचरलच आहेत ना ती.
ह्याच्यामध्ये किती फ्लेवर आहेत ताई?
चार फ्लेवर आहेत.
हम्म, हे चार फ्लेवर आहेत.
हे चार आहेत का? ओके.
अं, आंबा आहे, अं, आवळा आहे, कोकम आणि कैरी पण.
हां, आवळा आहे.
कैरी पण आहे.
चालेल, thank you दादा. दादा एकदा मला फक्त ॲड्रेस सांगा ना इकडचा, कारण मी खूप कन्फ्यूज झालं कसं म्हणजे यायचं इकडे.
अं, इथे आहे ना, हा सह्याद्री ग्राउंड आहे सा इथला टिळकनगर सह्याद्री ग्राउंडचे वीस नंबर बिल्डिंग आहे.
ओके. हां हां,
वीस नंबर म्हणजे समाज कल्याण केंद्र, महाराष्ट्र समाज कल्याण केंद्र.
ओके.
हे आहे ते.
हां, हे आहे इथे.
अच्छा ठीक आहे, चालेल. कारण मी खूप शोधत होतो, मला हे अर्धा पाऊण तास झाला मी शोधतोय.
आणि त्यात प्रॉपर ॲड्रेस असंच आहे, कारण वीस नंबर बिल्डिंग समोर असं हे आहे ॲड्रेस.
टिळकनगर ईस्टला उतरायचं ना, टिळक आहे ना?
ईस्टला उतरायला ईस्ट.
चला thank you. हा हे बघा, आता दादाने आपल्याला प्रॉपर ॲड्रेस सांगितलेला आहे की इकडं कसं यायचं ते, कारण मी स्वतःच कन्फ्युजन झालो होतो. हे बघा, हा मसाला आहे, हे सगळे बघा काश्मीरी मिरची पावडर आहे. दादा डायरेक्ट किलोचा भाव सांगा ना मला कसा आहे.
हा सातशे रुपये किलो आहे. स सातशे.
सहाशे रुपये किलो. सातशे रुपये किलो आहे.
अ, काश्मीरी मिरची पावडर आहे. हा आगरी नऊशे रुपये आहे.
आगरी मसाला नऊशे रुपये किलो.
नऊशे रुपये किलो. हा आठशे रुपये किलो आहे. गोडा मसाला, गोडा मसाला आहे.
हा कोणता आहे? ब्राह्मणी गोडा मसाला.
हा काळा मसाला आहे, नऊशे रुपये, नऊशे रुपये किलो.
कितीला आहे काळा मसाला? नऊशे रुपये किलो.
हा मच्छीचा आहे, मच्छी कढी, मच्छी फ्राय दोघांसाठी येणार.
हा कितीला आहे?
तो अ, सातशे रुपये किलो, सातशे रुपये.
सातशे रुपये किलो. हा मटन चिकन मसाला नऊशे रुपये.
हा नऊशे, नऊशे.
आणि मालवणी मसाला आठशे रुपये किलो.
हा आठशे रुपये.
गरम मसाला नऊशे रुपये किलो.
गरम मसाला नऊशे रुपये. हे काश्मीरी सहाशे रुपये.
सहाशे रुपये किलो आहे काश्मीरी.
हा हा नऊशे रुपये.
हा नऊशे रुपयाला आहे.
खेकडा, कोलंबी, मुशी तिसऱ्या
बघा, शिंपल्यात तिसरा खेकडा आणि मुशी कोळंबी मसाला आणि गावठी हळद आहे ही ही चारशे रुपये किलो आहे.
चारशे रुपये. हां, हे पाचशे रुपये.
ही शेंगदाण्याची चटणी आहे पाचशे रुपये किलो.
हां, हे चारशे, हे चारशे.
लसूण चटणी चारशे रुपये आणि तिळकुट चटणी ही पण चारशे रुपये किलो आहे. आणि धने हे बघ, जिरा पावडर आहे. कितीला आहे धने जिरा पावडर?
हां, हे पाचशे रुपये, पाचशे रुपये.
पाचशे रुपये किलो आहे. हा पावभाजी आणि मिसळ मसाला आहे एक हजार रुपये किलो.
ते एक हजार रुपये.
हे बिर्याणी मसाला कितीला आहे?
हां, हजार रुपये.
हजार रुपयाला किलो आहे. आणि हा का सहाशे रुपये किलो.
आणि हा सहाशे रुपये. हां,
चालेल, thank you दादा. दादा तुम्ही घरपोच करतात का मसाले?
हो, घरपोच करतो.
घरपोच करतात ना? मग तुमचा नंबर काय मिळेल का मला?
हो, घरपोच. नंबर
म्हणजे कसं कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर?
ऑर्डर ऑर्डर संपली आहे ती. तुम्हाला याच्यावरती नंबर आहेत, दोन्ही नंबर सचिन आणि अ, विश्वनाथ, हे दोघांचा नंबर आहे.
हे बघा नंबर आहे एट फोर, ठीक आहे, मी नम नंबर सांगतो nine six five double seven eight zero nine one four.
nine one four. हां, तो माझा नंबर आहे.
चालेल, तुमचा नंबर आहे ना? चालेल, thank you दादा.
हां.
हा बघा, नमस्कार दादा.
नमस्कार सर.
नमस्कार. हे बघा, या दादांकडे सगळे कोकणी प्रोडक्ट आहे ना दादा?
हां हां, मालवण कोकणी मेवा.
कोकणी मेवा. हे बघा, हे खाजा कितीला आहे दादा?
भाजी पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला खाजा आहे. लाडू
लाडू नव्वद रुपयाला ते.
नव्वद रुपयाला. किती नग आहेत?
पंचवीस लाडू, पंचवीस लाडू आहे.
पंचवीस नग आहेत. अच्छा. आणि हे शेव लाडू साठ रुपयाला.
सोलाडे हे साठ रुपये आहे, पंचवीस रुपये.
हे पण पंचवीस नग आहेत.
हां, आंबावडे तीसला एक आहे, हे दहाला दोन आहेत.
आणि हे आंबावडी तीसला एक आहे, हे दहाला दोन आहेत. आणि ही खोबरवडी ऐंशी रुपयाला, दहा पीस आहेत.
खोबरवडे ऐंशी रुपये, दहा पीस आहे.
आणि हे मोठे शेव लाडू आहे ना, शंभर रुपये.
हे मोठे शेव लाडू हे शंभर रुपये, दहा लाडू, दहा ला दहा लाडू.
किती याच्यात? दहा लाडू आहेत ना? चालेल. हे बघा, दादांकडे सगळे असे लाडूचे वेगवेगळे प्रकार आहेत. चालेल.
काजू पण आहे.
काजू कुठे दाखवा बरं.
हे बघा, हे कसं आहे दादा?
हे एकशे सत्तरला दोनशे ग्रॅम आहे.
एकशे सत्तरला किती आहे? दोनशे ग्राम आहे.
हे एकशे ऐंशीला दोनशे ग्रॅम आहे.
हे एकशे ऐंशीला दोनशे ग्राम आहे. बघा, साईज पण चांगली आहे. चला चला, thank you दादा.
हां.
हा बघा, हा पापडचा आहे. हे बघा, इकडे हे पापड कुरडाई आहे. हे कुरडाई कितीला आहे? सत्तर रुपयाला आहे.
कुरडई गव्हाची सत्तर
गव्हाचे सत्तर कुरडाई. आणि
आणि साबुदाणा फेण्या सत्तरला आहे.
अच्छा, साबुदाणा काय?
फेणी आहे, फेणी सत्तर.
फेणी कितीला आहे? सत्तर रुपयाला.
हा, आणि तो बटाट्याचा पापड आहे
हा उपवासाचे आहेत ना बटाटा पापड. हा कितीला पॅकेट आहे?
सत्तर रुपये दोनशे ग्रॅम.
सत्तर रुपये दोनशे ग्राम. हे बघा, इथे ज्वारी पापड कितीला आहे?
ज्वारी साठ.
साठ रुपयाला. आणि हा कोणता हिरवा? पालक.
हिरवा पालक तांदूळ आहे, लाल
पालक तांदूळ आहे. कितीला आहे हा?
हा साठ रुपये दोनशे ग्रॅम आहे.
साठ रुपये दोनशे ग्राम. चालेल, चला, thank you. हा, हे बघा, इकडे पण हे समोर आहे पापड आणि नळ्याचं. कसं पॅकेट आहे नळ्याचं?
साठला एक, शंभरला दोन.
साठला एक, शंभरला दोन. आणि पापड हे कितीला आहे?
हे नाचणीचे आहे, ते मक्याचे आहेत, दोन्ही सेम आहे.
दोन्ही सेम आहे ना? चालेल. हे बघा, आता हे समोर तुम्ही बघता ते इकडून फूड स्टॉल पण चालू होतात ते. आणि इकडे पण हे बघा, इकडे पण बघता ते, इकडे पण काय आहे, कोकम आहेत. कसं आहे किलोचं पॅकेट कोकमचं?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये किलो.
हा, आणि अर्धा किलो एकशे वीस आहे.
अच्छा, अर्धा किलो एकशे वीस रुपयाला आहे.
हो.
आणि कोकम सरबत आहे ना? हे आगळ आहे.
ते आगळ आहे, आगळ.
आगळ कितीला आहे हा?
आगळ एकशे तीस रुपये एक लिटर आहे, ऐंशी रुपये अर्धा.
एकशे तीस रुपये एक लिटर. अच्छा, ऐंशी रुपये अर्धा.
हम्म.
आणि इकडे शेव आहेत. आणि हे बघा, इकडे समोर बघता ते बघा, हे लोणचाचं आहे. हे सगळे हे बघा, इकडे वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे आहेत. कसं आहे लोणचं?
शंभर रुपये पाव आहे.
शंभर रुपये पाव. कोणतं?
सगळे एकच भाव आहे.
एकच भाव आहे काय? हे बघा, यातलं कोणतंही लोणचं घ्या, शंभर रुपये पाव आहे इकडे. आणि हे बघा, इकडे टी शर्ट आहे, प्रिंट करून पण मिळेल. हे बघा, कस्टमाइज पण करून मिळेल टी शर्ट. ती बघा मशीन आहे, म्हणजे जागेवरच आपल्याला प्रिंट काढून मिळेल ना पाच मिनिटामध्ये.
लगेच पाच मिनिटात.
आणि कितीला काय टी शर्ट आहे?
याच्यातली प्राईस, याच्यातली प्रिंट घेतली तर दोनशे रुपये, टी शर्ट सकट भेटेल तुम्हाला छापून.
अच्छा, टी शर्ट सगळं.
हा, जर असं तुम्हाला कोणाचा मोठा फोटो पाहिजे छापून तर अडीचशे रुपये.
ओके, म्हणजे आपला जर फोटो पाहिजे असेल तर छापून अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये टी शर्ट सकट भेटेल.
आणि टी शर्टची साईज कितपर्यंत आहे तुझ्याकडे?
वीस पासून डबल एक्सेल पर्यंत आहे.
अच्छा, वीस पासून ते डबल एक्सेल पर्यंत.
डबल एक्सेल पर्यंत.
ते बघा, ते काम चालू आहे. हा फोटोच प्रिंट मारतोय ना आता टी शर्टला?
हो.
छान आहे. चल, thank you. हा हा बघा, हा स्टॉल आहे. इकडे काय आहे?
कुल्फी आहेत आपल्याकडे नॅचरल सर्व.
कुल्फी आहेत काय?
हो, सीताफळ, रेड पेरू, मँगो आपले.
सगळे नॅचरल आहेत काय हे?
हो, सर्व नॅचरल फ्रूटच्या बनतात आपल्या. आपल्या मीरा रोडला.
चला, ही त्याची प्राइस आहे ना?
हो हो, मीरा रोडला आपलं शॉप आहे, फ्रँचायझी मॉडेल आहे.
अच्छा, मीरा रोडला. ओके, चल, thank you. हा हो.
तुम्ही गोरेगावला पण होता.
हे बघा, हा फूड स्टॉल आहे आणि या फूड स्टॉलचं नाव आहे कोकण मेजवानी. हे बघा, आणि इकडे हे ताट लावलेलं आहे बघा, कोंबडी वडे दोनशे रुपयाला आहे. हे बघा, चिकन थाळी आहे अडीचशे रुपयाला आहे आणि फिश थाळी आहे ही साडेतीनशे रुपयाला आहे. हे बघा, हे खेकडा मसाला आहे अडीचशे रुपये, काळा वाटाणा उसळ आहे शंभर रुपये, मटन मसाला आहे दोनशे रुपये, गावठी चिकन आहे हे बघा एकशे ऐंशी रुपये आणि चिकन मसाला आहे दीडशे रुपये.
हे बघा कसं आहे ताई हे प्लेट? आंबोळी वीस रुपये.
आंबोळी चटणी वीस रुपयाला एक.
अच्छा, आंबोळी किती एक ना?
हां हां,
आणि चटणी वीस रुपयाला. आणि उकडीचे मोदक किती? वीस रुपयाला एक आहे.
वीस रुपयाला आहे का बघा मग.
कुठे? अच्छा. आणि सोलकढी ताई कितीला आहे?
सोलकढी पण वीस रुपये.
सोलकढी पण वीस रुपये. हा बघा, हा सोलकडीचा ग्लास आहे.
हो, हे नाही मिळत का? सुकं पीठ मिळतं का तुमच्याकडे आंबोळीचं?
आणि हे बघा इकडे हे सगळे असं बनवलेलं आहे. चिकन आहे, हे बघा खेकडा आहे, मटन आहे, सगळं काय. हे बघा इकडे हे काय आहे, मला वाटतं किमा आहे. ओके, हा बघा हा किमा आहे, वजडी आहे, हे बघा हे कलेजी आहे, कलेजी किमा आहे बघा. आणि वरती दिलेलं आहे बघा मटन किमा पाव तीस रुपये, वजरी पाव तीस रुपये. हे बघा चिकन किमा पाव तीस रुपये, चिकन कलेजी पाव तीस रुपये आणि जवळा पाव पण वीस रुपये. चालेल, thank you. आणि हे बघा हे स्टिक आहेत. कसं आहे दादा स्टिक कसं आहे? हे वाला व्हाईट वाला कोणसा आहे?
वो वन फिफ्टी का मलाई है.
मलाई आहे क्या? दीडशे रुपयाला स्टिक आहे. और लॉलीपॉप कैसा है?
लॉलीपॉप डेढ़ सौ रुपये प्लेट छः है.
अच्छा, दीडशे रुपयाला सहा आहे. और ये रोल चिकन
सेवेंटी रुपीज़ का है.
सत्तर रुपये का एक. और ये वाला
हंड्रेड का हंड्रेड का.
रात করে होतं
शंभर रुपये का है. और ये कैसे है शोरमा?
आजका रात করে सिक्स्टी काय.
शोरमा साठ रुपयाला एक आहे. हे बघा आता इकडे आपण हे कव्हर करणार आहे. आणि इकडे बघा यांच्याकडे हे पीठ पण येते बघा. हे गावठी पोहे आहेत, सत्तर रुपयाला आहे. हे कोणते सुरई तांदूळ आहे, पन्नास रुपयाला आहे. किती अर्धा किलो आहे ना हे? तुकडा तांदूळ आहे, सत्तर रुपयाला अर्धा किलो आहे. पण हे बघा मसाला कुळीत पीठ आहे, साठ रुपयाला आहे. आणि हे साधं कुळीत पीठ आहे, पन्नास रुपयाला आहे. हे घावन पीठ आहे, पन्नास रुपयाला आहे पण. आणि हे कोंबडी वड्याचं पीठ आहे, हे पण सत्तर रुपयाला आहे. अर्धा किलोचं पॅकेट आहे. हे बघा आता हा एक आहे वैभव लक्ष्मी महिला बचत गट. अच्छा, आणि हे बघा इकडे काय बनते आता, काही काय बनते? कारलं.
कारलं.
अच्छा, आणि हे काय भेंडी, आखी भेंडी. आणि चिकन कितीला आहे? दीडशे रुपयाला थाळी आहे काय ती?
प्लेट. नाही, प्लेट आहे फक्त चिकन.
फक्त चिकन येणार काय दीडशे रुपयाला. आणि कलेजी दीडशे रुपयाला प्लेट, मटन दोनशे रुपयाला प्लेट आहे. आणि वजडी कितीला आहे? अडीचशे रुपयाला प्लेट आहे. थाळी कशी चिकन थाळी?
चिकन थाळी दोनशे रुपये.
दोनशे रुपये चिकन थाळी आहे. आणि मटन थाळी अडीचशे रुपये,
अडीचशे. फक्त मटन दोनशे.
फक्त मटन दोनशे. हम्म, वास मस्त येतोय.
बारह बजे आती है मामा.
कसं आहे बटाटा?
ये नॉर्मल एटी है, पेरी पेरी मेयोनीज हंड्रेड है.
अच्छा, नॉर्मल ऐंशी रुपयाला आहे. हे कोणतं बनवतेस तू?
ये पेरी पेरी है.
अच्छा, पेरी पेरी.
ये हमारा होममेड मसाला है.
हे शंभरला आहे ना पेरी पेरी? हे काय मेयोनीज?
चला thank you. हे बघा, हे सगळे होम प्रोडक्ट आहे. इथं मॅट आहेत, ते बघा स्क्वेअरमध्ये, राऊंडमध्ये. दादा मॅट कसे ते?
ही अडीचशेला एक, चारशेला दोन आहेत.
अच्छा, अडीचशेला एक, चारशेला दोन. आणि हे धार करायचं, धार करायचं साठ रुपयाला आहे.
त्यामध्ये बर्फ पण टाकता येतं, गरम पाणी पण टाकता येतं. ते साठ रुपयाला आहे.
हा बघा, हा पण समोर एक मुखवासचा स्टॉल आहे. आणि इकडे हे बघा, हा स्टॉल आहे कोणता आहे? हा हा पाणीपुरीचा स्टॉल आहे. ओके, पाणीपुरी आहे आणि अप्पे आहेत, थालीपीठ आहे, पुरणपोळी आहे, साबुदाणा वडा आहे, पालकवडी आहे, आळूवडी, अप्पे आहे आणि पाणीपुरी आहे. कशी प्लेट आहे पाणीपुरी?
तीस रुपये.
तीस रुपयाला. आणि अप्पे पन्नास रुपयाला.
आपले पन्नास रुपये.
किती अप्पे?
सहा पीस.
सहा पीस येतात. आणि ते आळूवडी कशी आहे?
आलूवडे शंभर रुपये.
शंभर रुपयाला किती?
वीस पीस आहे.
वीस पीस आहे. आणि कोथिंबीर वडी?
ती पण शंभर रुपयाला बारा पीस.
अच्छा, ते शंभर रुपयाला बारा पीस आहे. बघा इथं तुम्हाला मी दाखवतो आता, एक मिनिट हा. हे बघा, हे पुरणपोळी आहे, साबुदाणे वडे, हे बघा आळूवडी आणि कोथमीर वडी आहे.
पुरणपोळी आहे.
आणि हे बघा, हे थालीपीठचं कसं आहे? हे प्लेट कशी?
शंभर रुपये.
शंभर रुपयाला आहे ना दोन?
दोन.
ही पुरणपोळी आहे ना? कशी पुरणपोळी? तीस रुपयाला एक. अच्छा, thank you. नाव काय आहे? हे बघा, अन्नपूर्णा फूड स्टॉल आहे. चालेल, thank you. हे समोर मोमोजचं आहे मला वाटतं. मोमोजचं आहे ना दादा?
येस, मोमोज आहेत, चिकन नगेट्स आहेत, चिकन फ्राईज आहेत, स्टीम मोमोज आहे, फ्राय मोमोज आहेत.
ओके, हा मेनू कार्ड आहे ना?
हो हो मेनू कार्ड आहे. पार्टी कोम्बो ऑफर पण दिलेली आहे. सो that तर अ, चार मोमोज मिळतील, chilli garlic potato puffs, French fries आणि कोणती पण एक कोल्ड्रिंक.
अच्छा, कॉम्बो offer काय आहे? हां,
म्हणजे सर्वांना, हो, म्हणजे सगळ्यांना चा ट्राय करायला मिळेल वेगळ्या वेगळ्या गोष्टी.
दीडशे रुपयात. ओके, ते व्हेज आहे. आणि नॉनव्हेजमध्ये
ही नॉन व्हेज चिकन मोमोज आहेत, चिकन नगेट्स आहेत, फ्रेंच फ्राईज आणि कोणती पण एक कोल्ड्रिंक.
एकशे सत्तर रुपयाला.
एकशे सत्तर रुपये.
याच्यात मोमोज आहे ना?
हां, हे स्टीम मोमोज होणार आहेत आणि एक फ्राय फ्राय मोमोज फ्राय मोमोज आणि व्हेज आणि नॉनव्हेजचं तेल आपण वेगळं ठेवतो, सो that ह्या सगळ्या गोष्टीची आपण काळजी घेतो.
एस टी मोमोज आणि ते तिकडे फ्रायचं आहे ना? वेगवेगळं आहे ना तेल? बरोबर, छान. चला, thank you दादा.
आहे ना, एक सौ तो ना है.
साठ का छे.
एक सौ का दो ना हो.
हा बघा, हा पापडचा स्टॉल आहे. आणि कितीला दादा पापड कसे आहेत?
हे साठ रुपये पॅकेट आहे.
स
लाओ, अबे ले लो सौ रुपये.
नाचणी पापड आहे, पोहा पापड आहे, पालक पापड आहे, मेथी पापड आहे, कोथिंबीर पापड आहे, मका पापड आहे, ज्वारी पापड आहे.
सेम प्राइस आहे?
हे सेम प्राईज आहे. मोठे पेनचे पापड साठ रुपये, यातले ते पन्नास रुपये पॅकेट आहे.
अच्छा, हे छोटे ते पन्नास रुपयाला आहे.
ये किस चीज का है?
हे मेथी पापड आहे, हे पालक पापड आहे,
ओके.
मेथी मतलब कड़वा रहेगा?
हे नाचणीचे पापड आहे. हा फ्लेवर मेथी, मेथी फ्लेवर आहे.
आणि हा बघा, हा स्टॉल आहे, यांचं नाव आहे बघा शिवशक्ती फास्ट फूड. हे बघा, आणि यांच्याकडे नमस्कार दादा, अच्छा, एकदम सगळं रेडी आहे.
नमस्कार. एकदम.
चला, हे बघा, एक कोथमीर वडी आहे ना?
कोथिंबीर वडी आपली फेमस.
ओके, कशी प्लेट आहे?
हे शंभर रुपयाला दहा पीस आहे.
शंभर रुपयाला दहा पीस आहे.
हो, उकडीचे मोदक वीस रुपयाला.
आणि मोदक कसं कसं आहे? एक पीस पर पीस वीस रुपयाला पर पीस. लॉलीपॉप दादा एकशे ऐंशीला किती पीस आहे?
लॉलीपॉप एकशे ऐंशी रुपये सहा पीस.
सहा पीस आहे. आणि ही बघा, ही ही किती प्लेट आहे?
कोंबडी वडे हे दोनशे रुपये.
दोनशे रुपये. आणि ही व्हेज थाळी आहे ना, दीडशे रुपये.
हे व्हेज थाली दीडशे रुपये.
हे वांग्याचं कालवण आहे ना, आणि भरीत आहे आणि एक भाकर ना.
भरलेलं वांग हा भरीत. हो, भाकर.
हे काय दादा?
हे लॉलीपॉप, हे चिल्ली.
चिल्ली आहे ना ही?
हो, हे एकशे वीस रुपये.
कशी प्लेट आहे चिल्लीची? एकशे वीस रुपये. बघा, हा भात आहे. हे बघा, इकडे हे भरीत आहे.
भरीत.
आणि हे काय? अच्छा, छोले व्हेज. ओके.
भेंडी मसाला.
हे बघा, भेंडी मसाला आहे, भरलेलं वांग आहे.
झुणका रेडी आहे.
अच्छा, हे बघा, झुणका भाकर कशी आहे?
सर्व गरम गरम शंभर रुपयाला.
शंभर रुपयाला झुणका भाकर. अरे वा, छान. चला, thank you दादा. हे बघा, इकडे हा मोजितोच आहे. हे बघा, कसं आहे दादा काय?
पॉप ड्रिंक्स आहे सर और आईसगोला आहे.
हा कितीला आहे ते? हा मेनू कार्ड आहे ना?
पॉप ड्रिंक्स हां, लिहिलं ना.
हा, ओके, चालेल. Thank you दादा.
हो.
हे बघा, इथं मसाला पापड आहे ना? कसा आहे मसाला पापड? पन्नास रुपयाला आहे. कोणते पापड आहे ते?
गहू आणि मक्याचे आहेत.
गहू आणि मक्याचे आहेत ना? तेच मी बोललो लाल वाटतात आहे, कारण की सफेद असतात ना कुठे कुठे. हा, हे गहू आणि मक्याचे आहेत, त्यामुळे लालसर आहेत. हे बघा, पन्नास रुपयाला आहे.
नॉर्मल असे असतात.
अच्छा, हा, असे होतात ना.
त्याला फ्राय केल्यानंतर असे होतात.
चालेल, चांगले आहे.
आपको वापस मिल जाएगा ये वाला.
हे बघा, इथं कीटकनाशकचं आहे हे. आणि हे बघा, हे खेळणीचं आहे इकडे. आणि इकडे पण हे बघा, आता हा गेम झोन चालू होतो. कसं आहे दादा एक चान्स? ती तीस रुपयाला. हा बघा, हा पूर्ण इकडे गेम झोन आहे या साईडला एक. हे बघा, हा गेम झोन आहे इकडे. अरे, इकडे पण फूड स्टॉल आहेत.
हा, चल चल.
या साईडला पण असं फूड स्टॉल आहेत. ओके, हा बघा, हा दाबेलीचा आहे. कसं आहे दाबेली? वीस रुपये. और ये मंचुरियन पन्नास रुपये. आणि हे बघा, राईस नूडल्स आहे. तर हे बघा, हे असं आपण पूर्ण हा महोत्सव आहे ना कव्हर केलेला आहे. हे बघा, इकडे हा गेम झोन आहे. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.